जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, आज तुम्हाला दाखवणार आहे माझं संपूर्ण शेत मस्तपैकी फिरून, सोयाबीन, हळद, कापूस. कसं आहे, आता थोडा पाऊस उगवलेला आहे, त्यामुळे आज काय ढोराचं ताण नाही आपल्या मागं. ढोरं घरी बांधलेले आहेत चारा पाणी करून, त्यामुळे आता जायचं नुसतं फिरून यायचं शेताकडं. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला आता मग जाऊया आपण आपल्या शेताकडं. हे आपला व्ही आय पी रस्ता आहे शेताकडे जाण्यासाठी. बघा समोर कसा आहे रस्ता. आता अर्धा किलोमीटरवर असाच पूर्णपणे असाच रस्ता आहे समोर. सर्वप्रथम इथं आपल्या चपल्या काढून ठेवावं लागतात, कारण आपल्या चौ चपल्याची अवकात इथपर्यंतच आहे. कारण इकडे चांगला रस्ता आहे डांबर, याच्या पुढे आपल्याला चपल्या नेता येत नाहीत, त्यामुळे मी चपल्या इथं ठेवतो. तर ह्या बघा रस्ता, एक पाय टाकायचा एक पाय काढायचा. सगळे कपडे आपले आता चिखलानंच भरून जातात. बाकी पाय चाललेले या रस्त्यानं ढोरं हातात धरून यायला इतके अवघड जातात, आणि ढोरं मोकळे हाणता येणार मग काहीच खरं नाही. मोकळे हाणले की इकडे आणि तिकडे पळापळीच आहे. हातात धरून यायला तर आपल्याला एक याच्या ढोराकडे स्पेशल ड्रेस ठेवावा लागते एक, तेव्हा कुठेतरी या रस्त्यानं आपल्याला ढोरं घेऊन जाता येतात. मोबाईल मोबाईलचं नावच काढा आपण नाव. चला तर एवढा रस्ता पार करून घेतो, नंतर तुम्हाला आपले शेत दाखवतो. तर एवढा रस्ता आपण पार केलेला आहे आता, आणि अजून इतका राहिलेला आहे. तर या टर्नावर गेलं की आपल्याला मग पडिकात जाता येते, पडिकात तेवढा काही चिखल नाही. मग मी एवढा रस्ता पार करून घेतो. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा तोपर्यंत. मग जाऊया आपण आपल्या हळद बघायला. रस्ता आता आपण क्रॉस केलेला आहे, समोर पण आहे, पण आता आपल्याला या रस्त्यावरून जायची गरज नाही. तर आपण आलो आपल्या पडिकात आता. तर मित्रांनो, ही आहे आपली हळद. चार पाच आठ दिवस झाले सारखाच पाऊस आहे कंटिन्यूच.
छू काहीच नाही बरं, यारीच बिनकामाचा ओरडायला लागलो. हे आहे आपली हळद. तर कशी आहे मित्रांनो, बरी आहे का सध्या? आणि हे आहे आपलं ढोरं चारवायचं पडीक. पाण्या पावसाचं मग आज ढोरं आणले नाहीत, कारण पडिकामध्ये पाणीच झालं सगळं. पण काय ढोरंही खायना आली चारायच्यात. बैलगाडी तर तीन दिवस झाले शेतातच आहे आपली. आहे कापूस, दोन पाकिट आहेत मित्रांनो कापसाची. बघा कापूस कसा आहे आपला. काल खत टाकलेले, परवाच्या दिवशी थोडंफार उघडलं होतं, त्या दिवशी खत टाकलं. आणि आता याच्यावर पूर्ण सोयाबीन आहे. ते पाच पाच बॅगा असतील वाटायला माझ्या हिशोबाने. चला तर आपण आता सोयाबीनकडे जाऊया. तर हे आहे सोयाबीन आपलं. आता आपलं म्हणजे आपलंच आहे सगळं. बघा कसं आहे सोयाबीन मित्रांनो. <coughs> या साईडला तर लई नंबर एक झालेले आहे. याला फुल यायला आता आठ दिवसात फुल येईल. आणि आणि काय म्हणजे इकडे आहे पूर्ण सोयाबीनच आता सगळं. आणि याच्या बाजूला थोडीशी आपली तूर आणि उडीद मूग. तर कसं आहे मित्रांनो सोयाबीन आपलं, तणकट व्हायला का सध्या तर नाही तणकट, नंतर नंतर होतीच रे बापू. आज माझ्या शेतामध्ये पाणी दिसायला बस असलेली. आठ दिवस झालं पाऊस पडत आहे, पण या भटकल्यात आज दिसायला मला पाऊस, कारण पाऊस मोठा नाही, झिमझिम झिमझिम चालूच आहे.
काय नाही, बस आज काय काम नसल्यामुळे आज सोयाबीनच हिंडायचं. इकून तिकडून इकून तिकडे आपलं पाण्यामधून चालत राहायचं. सध्या तर तणकट नाहीच सोयाबीनमध्ये, निंदाचं काम नाही सध्याला, पण आता पुढे चालून काय होते की उघड पडल्यानंतर. तर हे बघा आपला काय म्हणतात याला, उडीद. उडीद आहे की मूग आहे की या साईडचा मला माहीत नाही, पण आहे काहीतरी, उडीदच आहे वाटायला. आणि हे आहे मूग आणि हे आहे तूर. तूर, मूग, उडीद तिन्ही मिक्समध्ये आहे. कुठं काही पण निघलं आज. या तुरीत पण मूग निघलेच आहेत. हे बघा हरण, हे बघा हरणं कशी धिंगाणा करत आहेत. शेंडे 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 खाऊन टाकायली. याचा मुक्काम कुठं आहे की आता? तर बघा इथं बराच धिंगाणा केलेला आहे हरणानं मुगामध्ये. हे बघा इथंच मुक्काम करता लेंडे आहेत इथं. अशीच वाट पडली. अरे इतकं शेजारी वावर राहतं, त्याच्या वावरात काय पीक नाही का जे इथंच येऊन बसतात. हे बघा कसा धिंगाणा करायला मुगानं. हे बघा इथं पण खाल्ला. तर मित्रांनो आजचा ब्लॉग थोडा मोठा होणार आहे, मोठा होईल असं वाटायला, दहा पंधरा मिनिटाचा. जाऊ दे, होऊ द्या, बघा फक्त तुम्ही. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पण लाईक करा. बघा पूर्णपणे हिंडायला लागलो सोयाबीन. कसं आहे मग तणकट वगैरे काही नाही तेवढं इथं आहे. यार आपला पंखा काढून नेला कोणी नेला की ना, त्याच्यामुळे हरणं येत नाही येत नव्हते इतके दिवस, कारण टक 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 वाजत गेली टुकटुकी आपली. पण याचा फॅन नेला कोणीतरी काढून, जाऊ दे असो. तर हे पूर्ण एक सोयाबीनचं ढेला आहे, दीड एकर आहे आणि वरे पण तेवढंच आहे आणि त्याच्यावरे पण तेवढंच आहे. मग झालं त्याच्यावर नाही आपलं हे एक आणि याच्यावरे वरचं एक आहे.
याच्यातलं बघा सोयाबीन कसं आहे, नंबर एक. दाटच्या दाट झालं मात्र सोयाबीन हे. हे पण खूप दाट आहे. तर याच्यावर जावं कसं करावं, सोयाबीन तर खूप दाट दिसत आहे, त्याच्यामुळे इकडला प्लॅन कॅन्सल. तर त्या साईडनं रोडनं जाऊ यावर, सोयाबीन नाही हिंडायचं आता. हे बघा सोयाबीन किती वाढले, टोंगळ्याला सोयाबीन आलं माझ्या. याच्यात पण पाणी आहे. आणि इकडे कसं आहे मित्रांनो, आता झालेला आहे डासा. या दोन ढिल्याकडे येताच येणार जास्त करून, लय माझा डासा आहे आता. सोयाबीन पण खूप वाढलेले आहे इकडे. तर हे एक आहे आपलं सोयाबीन झाला ते लास्ट आहे. याच्यावर मग लागते एकमेक एकमेकवाल्याची सीव. हे पावसाचं झालं आगमन, वातावरण अजून बिघडलं आहे, झालं सुरू. दहा पंधरा मिनटं कसा तरी टाईम दिलता आहे ना. कसं वाटलं मित्रांनो मग आपलं शेत? थोडंसं मला आता काम आहे दहा पंधरा मिनटं, म्हणजे एक घंटा काम आहे, तर मी काम आटपून घेतो, मग नंतर आपण व्हिडिओ बनवूया. मित्रांनो आता वाजलेले आहेत दोन, आणि दोन वाजता आपले काम आटपलेले आहे आणि पावसाला पण सुरुवात झाली, त्यामुळे मी आता जातो घराला. बघा पाऊस झाला सुरू इकडे, पाच मिनटं पाऊस उघडणं आला, काय धंदा आला का पावसाचा, जोरातच पाऊस येत आहे तिकडून. त्यामुळे मी आता आटपत घेतो घराकडं, कारण रस्ता पण आपल्याला एक घंटा लागते या रस्त्यानं कव्हर करत करत जायला. तर पाऊस उघडला, पाच मिनटं पडायला, पाच मिनटात उघडायला. बघा आभाळ किती आलं इकडून. मी आलेलो आहे आता चिखलाचा रस्ता पार करून व्ही आय पी रस्त्यावर, ओरिजिनल रस्त्यावर. तर इथं आता आपले पाय धुवून घेतो. आता मित्रांनो बाय मग. आता उघडलेला आहे पाऊस, पाऊस पण पाच मिनटं उघडायला, पाच मिनटं यायला, पाच मिनटं पडायला. हा अजून वातावरण कसं झालेलं आहे मागं. ए लोकांच्या ढोरं चारवा लागा. हा चाय ना घराकडं. दोन वाजले, दोन वाजले, खरंच वाजले. हो.